नमस्कार, तर हा व्हिडिओ सियाराच्या जावळाचा आहे. तर मी माहेरी माझ्या गेलते, तर गेल्यानंतर म्हटलं घरगुती सियाराचं जावळ काढून घ्यायचं म्हणून आधीच ठरलं होतं आम्ही. तर माहेरी गेल्यानंतर तिच्या मामाकडून तिचं जावळ काढून घेतलं, त्याचाच हा व्हिडिओ आहे. सियाराच्या जावळाचं मला खूप टेन्शन आलं होतं, कारण की म्हटलं ती काढून घेते का नाही मामाकडून, तर तिच्या केस पाच कट करून घेईल, पण तिचे केस कट करणार नाही त्याच्याकडनं काढून घेते का नाही, त्याचंच मला खूप टेन्शन आलं होतं. बघा आता इथं सियाराचा मामा आहे, म्हणजे माझा भाऊ बसला आहे तिची पाच केस कट करायला. मी त्याला पकडून दिले होते, पाच केस फक्त कट करतात ना मामाकडून, अशी पद्धत असते आपल्याकडं, तर पकडत होते. पहिल्यांदा तिचं औक्षण करून घेऊया म्हटलं आणि त्यासाठी मग औक्षण करून घेतलं तिचं. तिला टिक्का लावला, ओवाळलं तिला सगळ्यांनी आम्ही. तर ती सगळं असं करून घेत होती. त्याचं कारण म्हणजे तिला मी सांगितलं होतं अगोदरपासूनच की तुझा आज बड्डे आहे, तुझा बड्डे करायचा आहे, केक आणायचा आहे, असं तिला सारखं मी सांगत होते 2-3 दिवस अगोदरपासूनच. आणि त्या दिवशी तिला असं तयार वगैरे केल्यानंतर, ड्रेस तेन घातल्यानंतर तिला खरंच वाटलं की तिचा बड्डे आहे, म्हणून ती सगळं <laughs> करून घेत होती. आणि औक्षण पण मस्त असं करून घेतली आणि तिनं पाच केस पण तिच्या मामाकडून छान असं कट करून घेतली. पाठीमागं जे आवाज येते, मी बॅक आवाज द्यायला लागले ना, तर सियारा आहे इथं बाजूला माझ्या खेळायला लागले. मी आवाज देताना अजिबात बोलू देत नाही, डिस्टर्ब कसं करते बघा. तर त्या तसं सांगितल्यामुळं ती शांत असं सगळं करून घेत होती. तर दादाला मी टिक्का ना मोडला, सॉरी ना मोडला. तिथं सगळे तिचं औक्षण ओवाळत होते तिला. हो का, तिला मी सांगत होते की तुझा बड्डे, बड्डेला कसं करतात, तर ती टाळ्या वाजवून दाखवते. ती खुश झालेली तिला बड्डे म्हटल्यानंतर. इथे बघा फायनली सियाराचे तिच्या मामाकडून जावळ काढायचं सुरू झालं. 5 केस कट करून घ्यायचं. तर मी दादाला 5 केस असं धरून दिलं आणि त्यानं पान वगैरे असं धरून तिचे केस असे 5 कट केले. हो का, ते पण करून घेतलं तिनं व्यवस्थित, रडली नाही काही नाही, मस्त असं केस कट करून घेतलं तिनं.
त्या पानातच ठेव.
कट करताना भावाकडून तो खूप सगळा रडतेला आहे.
घेतलंय की.
तो तुम्ही व्हिडिओ तुम्ही आता.
कापड नाही
पुढे बघाल.
तेवढं राहते की पूर्णच येते.
हम्म.
कॅडबरी द्या, कॅडबरी.
झालं झालं
कॅडबरी.
झालं झालं.
काय रडायचं? काय रडायचं रडून मी.
झालं झालं झालं.
घाबरते आधी.
झालं बाळा.
झालं सोनं, झालं.
झालं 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 झालं. काय पडाले बाय, काय पडाले?
केस पडाले.
टंक टक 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 टक.
काय पडाले, काय पडाले?
बाई.
झालं झालं.
झालं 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 झालं.
झालं.
अय मामा आहे, मामा आहे, मामा आहे.
झालं गो, काय काय पडाले हो, हो.
झालं सोनं.
झालं झालं झालं. झालं झालं झालं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए, बेट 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 बेट. पाठीमागच आहे तुझ्याकडे, तुझ्याकडे तिकडे कर. हां हा. गांधीजी.
झालं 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 मम्मा.
झालं, झालं.
झालं झालं झालं.
पडून दे घरात, पडून दे, पडून दे.
झालं झालं.
झालं सोनं.
काय हात धर, हात धर.
झालं.
ठीक आहे त्यांना.
झालं टकलू आमची टकलू आहे बा.
टकलू झालं, टकलू.
झालं का पिल्लू, झालं का माझं सोनं?
झालं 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 झालं.
कॅडबरी चारा जरा.
चाल तोंडातच आहे तिच्या कॅडबरी.
माणसं बघून रडते आणि होय माणसं बघून रडते आणि येत राहता.
नाही तर झालं, फास्ट केली.
झाडं फास्ट केलं.
होय होय.
तुला झुकते नाही केस बारीक आहे.
हा. झालं झालं झालं. हात हात नको नको. झालं झालं लाडू, झालं झालं.
झालं मुला, झालं झालं. चला चला, हा, चला चला. हा, नानू नानू लाव की नानू. ना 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 नानू लावा.
झालं.
बस हा हा.
चिटकले वल्लाय ना, घाम झाला. झालं.
तिथलं झालं.